akola शहरातील शासकीय मूकबधीर विद्यालयात पहिली ते सातवी वर्गाच्या मूकबधीर विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी डिजिटल माध्यमांचा वापर करून शिकवणीला शुभारंभ करण्यात आला. जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्या हस्ते हा शुभारंभ करण्यात आला. मूकबधिरांना अप्लिकेशन शिक्षणात सहाय्यकारी लर्न अँड एम्पॉवर हे सॉफ्टवेअर विकसित केले आहे. या संशोधनाला रोजगार आणि उद्योजकता विकास विभागाच्या maharashtra स्टार्टअप यात्रेत पारितोषिक मिळालं आहे. अशी अप्लिकेशन्स मूकबधीर शिक्षण सहाय्यकारी ठरू शकतात. गणित आणि इंग्रजी हे विषय सॉफ्टवेअरद्वारे ऑनलाईन शिकवणंही शक्य आहे. त्यामुळे मुले सॉफ्टवेअरच्या साह्यानं शिकू शकतात, अशी माहिती प्रबोध महाजन यांनी दिली. यावेळी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णवी, कौशल्य विकास सहाय्यक आयुक्त बिटोडे, जिल्हा माहिती अधिकारी हर्षवर्धन पवार, समाज कल्याण अधिकारी पी डी सुसतकर, प्रबोध महाजन आदींची उपस्थिती होती. यावेळी जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्या हस्ते चार टॅबचं वितरण विद्यार्थ्यांना करण्यात आलं. हे कर्णबधिरांसाठी असलेले सॉफ्टवेअर अध्ययनाला सहाय्यक आहे. या सुविधेमुळे विद्यार्थ्यांना अधिक चांगल्या पद्धतीनं शिकता येईल, असा विश्वास जिल्हाधिकाऱ्यांनी व्यक्त केला.